निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, पावसाळा आता जवळ आलेला आहे आणि हळूहळू रिमझिम पाऊस पडायला लागलेला आहे. तर आता या पावसातून जर आपल्याला बाहेर पडायचं आहे, काय म्हणताय तुम्ही नोकरी करता, कॉलेजमध्ये जाता, त्याचप्रमाणे इतर कोणत्याही कामासाठी आपल्याला जर बाहेर जावं लागतंय तर या सगळ्यांसाठीच आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, पावसाची रिमझिम तर सुरू झालेली आहे आणि आता काही दिवसातच जोरजोरात पाऊस सुद्धा पडायला लागणार आहे. तर असा हा जोरजोरात पाऊस पडल्यानंतर आपल्याला घरातून बाहेर पडताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे तर ती आज आपण बघणार आहोत. कारण घरात बसून छान असा पाऊस एन्जॉय करणारी मंडळी फारच कमी असतील आणि खरंच माझ्या मते ती भाग्यवान असतील. पण या पावसामुळे जो चिखल होतो त्या चिखलातून आपल्याला पाऊस कितीही पडला तरी आपल्याला आपल्या कॉलेजला जायचंच आहे, आपल्याला जॉबसाठी म्हणजे नोकरीला जायचंच आहे आणि इतर कोणत्याही कामासाठी जे आपली काही रेग्युलर कामं आहेत ती करण्यासाठी तर आपल्याला पावसातून बाहेर पडायचं आहे. तर अशांसाठी आपण बाहेर पडताना म्हणजे पाऊस पडताना आपण जर ट्रेनमधून ट्रॅव्हल करत असो, कॉलेजसाठी असो, नोकरीसाठी असो, तर अशा वेळी आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम ना आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो तर अशा वेळी आपण काय घालतो तर शूज घालतो, चप्पल घालतो, सँडल घालतो. तर अशा वेळी ना आवर्जून पावसाळी सँडल आपण घ्यायची आहे. काही जण कंटाळा करतात किंवा नवीन शूज आपल्या पायाला लागतात, चावतात, तर त्याच्यामुळे म्हणजे शू बाईट होतं, तर त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आपल्या पावसाळी चपला घेत नाहीत. जसं मी सुद्धा बऱ्याच वेळा असं करते की ना नवीन शूज घेतलं ना की मला कुठल्याही सीझनचं शूज घेऊ देत, मला शू बाईट होतात, त्याच्यामुळे ना नवीन चप्पल घ्यायचं मी टाळते. आणि मी जेव्हा घेते ना तेव्हा ती अगदी ब्रँडेड घेते, ऑल सीझन घेते. तर अशी ऑल सीझन जर आपण चप्पल, सँडल किंवा शूज घेतले तर काहीच हरकत नाही. पण आपण जर सीझन वाईज चपला वापरत असू तर आता पावसाळा जवळ आलेला आहे आणि अगदी भरपूर पाऊस येण्याची वाट बघू नये, तर आपण छान अशी त्या सँडलला किंवा चप्पलला, शूजला खाली व्यवस्थित ग्रीप असली पाहिजे अशी सँडल, शूज किंवा चप्पल घ्यायची आहे. तर काही चपला आहेत ना त्या अगदी स्लीपरी मिळतात, जेणेकरून काय होतं ना की ट्रेन पकडण्यासाठी आपण जर ब्रिजवरून धावत असू किंवा स्टेप्सवरून चढत असू, उतरत असू तेव्हा ना ती चप्पल किंवा सँडल स्लिप होते आणि आपण पडण्याची शक्यता असते. तर अशा वेळी ना आपल्या पायात असलेले शूज, चप्पल किंवा सँडल ही ना व्यवस्थित ग्रीप असणारी असली पाहिजे, त्या चप्पलला खाली सोल असले पाहिजे, जेणेकरून ना ती आपण जेव्हा चालू तेव्हा ती एक ग्रीप म्हणजे पकड घेईल आणि आपल्याला कुठेही स्लिपरी फील होणार नाही. आणि स्लीपर तर मुळात घालू नये. मी बऱ्याच वेळेला मी रोज जॉब करते, रोज ट्रेनमधून ट्रॅव्हल करते, तर अशा बऱ्याच मी नवीन यंगस्टर्सना बघते, म्हणजे मुलींना पण मुलांना पण, की ते अगदी डिझाईनचे डेकोरेटिव्ह असे चपला घालतात. तर खरंच पावसाळ्यामध्ये अशा चपला घालणं खूपच डेंजरस आहे आणि त्यातून ट्रेनमधून, कारण काय होतं ना, चढताना उतरताना ना आपल्या पायातून ती चप्पल किंवा सँडल सहसा म्हणजे हे होत नाही, पायातून निघत नाही, पण आपली जी डेकोरेटिव्ह किंवा डिझायनिंगवाली चप्पल असते ना ती पायातून निसटते आणि त्यामुळे ना ट्रेनमधून चढता चढता गडबड होते, उतरताना गडबड होते. तर अशी गडबड होऊ नये किंवा ब्रिजवरून धावताना पटकन जर आपली चप्पल स्लिपरी असेल किंवा स्लीपरच आपण घातलेली असेल किंवा स्लीपर टाईप आपण चप्पल घातली असेल तर ती केव्हा ना केव्हा तरी स्लिपरी म्हणजे आपण पडतो, ती घसरते. तर पावसाळ्यात तर आपण अशी रिस्क घ्यायला नाही पाहिजे. तर आपण छान अशी चांगल्या ब्रँडेडची चप्पल, सँडल किंवा शूज विकत घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण आपलं संरक्षण करू शकतो आणि ट्रेनमधून चढताना उतरताना किंवा ब्रिजमधून धावताना, स्टेप्सवरून पळताना, ट्रेन पकडण्यासाठी पळताना आपण पडणार नाही. त्यानंतर महत्त्वाचं ते म्हणजे पावसाळ्यात आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे छत्री. तर अशी छत्री घेताना ना आपण ब्रँडेड घ्यायची आहे आणि जर जुनी असेल ना छत्री तर आपण त्याची व्यवस्थित डागडुजी करायची आहे, कारण का जर जोरात पाऊस पडला ना तर ती छत्री उलटी होते किंवा वाऱ्याने इकडे तिकडे हलते आणि मग सगळा पाऊस आपल्याच अंगावर पडतो. त्याचप्रमाणे ना त्या ज्या तारा आहेत त्या गंजलेल्या नसाव्यात. आपण अगोदरच ती छत्री बाहेर काढून त्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आणि जे छत्रीचं कापड आहे ना ते कुठेही गळत नाहीये ना याची खात्री करून घ्यायची आहे, कारण नाहीतर मग जर ते कापड गळत असेल तर अशी छत्री वापरून आपल्याला काहीच उपयोग नाही, कारण त्याच्यातून सगळं पाणी आपल्या अंगावर, डोक्यावर म्हणजे केसांवर ते टपकणार आहे आणि त्याच्यामुळे आपण आजारी पडू शकतो, आपल्याला सर्दी खोकला होऊ शकतो. तर ह्याची नक्की काळजी घ्यायची आहे. आणि जर नवीन छत्री असेल तर फारच उत्तम, चांगली ब्रँडेड छत्री विकत घ्या, जेणेकरून ती पुढचे 3-4 वर्ष तरी आपल्याला चालेल. तर अशी छत्री विकत घेताना किंवा विकत घेतल्यानंतर आपण जी कॅरी करतो ना तेव्हा त्या छत्रीबरोबर आपल्याला कवर मिळतं, तर ते कवर फेकून द्यायचं नाहीये. तर असं कवर आहे ना, जर आपण छत्री यूज केली आणि आपल्याला जर ती बॅगेत टाकायची असेल तर अशीच ओली छत्री आपण बॅगेत टाकायची नाहीये, जेणेकरून बॅगेतल्या इतर काही गोष्टी किंवा डॉक्युमेंट्स हे ओले होतील आणि पर्ससुद्धा लवकर खराब होते, कारण मग आतमध्ये पाणी जातं त्याच्या. तर अशा वेळी ना कव्हरचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून ते पाणी जे पण काही आहे ते त्या प्लास्टिकच्या कव्हरलाच लागेल आणि आपली जी पर्स आहे ती एकदम सेफ राहील. आणि छत्री घेताना फार मोठी घेऊ नका, पॉकेट छत्री मिळते छोटी, कारण का मग ती आपल्याला हँडल करायला पण बरं जातं. कारण हल्ली मी हा व्हिडिओ का बनवते आहे तर हल्ली मी बऱ्याच जणांना ना अशी ती आजोबा टाईप छत्री खूप स्टाईल आहे, जर ज्यांना कुठेही रस्त्यावरून फिरायचं असेल, नुसतं तिकडे तिकडे बाहेर जायचं असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण ट्रेनमधून ट्रॅव्हल करताना सुद्धा ना बऱ्याच यंगस्टर्सना मी बघते की ती अशी आजोबा टाईप मोठी छत्री ते कॅरी करतात आणि मग ती छत्री, बॅग, हातात मोबाईल आणि हे सगळं घेऊन आहे ना ट्रेनमधून चढणं आणि उतरणं शक्य होत नाही, कुठेतरी ढकलाढकली होते आणि त्यांच्यामुळे त्यांच्यापेक्षा इतरांनाच त्याचा त्रास जास्त होतो, कारण ती छत्री कोणाच्या तरी पायात अडकू शकते आणि अडकून ती व्यक्ती पडू शकते, कधीतरी ती स्वतः व्यक्तीसुद्धा पडू शकते. तर ते दोघांसाठीही डेंजर आहे, जिची छत्री आहे तिची आणि ज्याची नाही आहे त्याची सुद्धा. तर अशा वेळी ती छत्री खूप लहान पॉकेट टाईप घ्यावी, जेणेकरून ती पर्समध्ये आपल्याला टाकता यावी आणि पर्समध्ये टाकताना ती प्लास्टिकच्या कव्हरमध्ये आपण रॅप करायची आहे. जुनी असेल आणि त्याचं कव्हर आपल्याला मिळत नसेल किंवा फाटलं असेल, खराब झालं असेल तर कोणतीही घरातली पॉलिथिन बॅग, जी प्लास्टिकची बॅग आहे ना, कॅरी बॅग, ती कॅरी करायची आहे आणि त्याच्यामध्येच ती छत्री ओली झाली असेल तर ती व्यवस्थितपणे आतमध्ये त्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये रॅप करून मग ती प्लास्टिकची कॅरी बॅग आपण पर्समध्ये ठेवायची आहे, जेणेकरून पर्स खराब होणार नाही, पर्समधले आतले डॉक्युमेंट्स खराब होणार नाहीत. तर त्याच्यानंतर नेक्स्ट गोष्ट म्हणजे आपल्या पर्समध्ये बरेच महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, जसं ट्रेनचा पास असतो. तर आता हल्ली तर मोबाईलमध्ये आपण ऑनलाईनच पास काढतो, त्यामुळे तसं काही जास्त टेन्शन नाही आहे. पण अजूनही काही जण आहेत जे असा कागदी पास कॅरी करतात. तर तो कागदी जो पास आहे ना, ते जे पासचे ना कवर्स मिळतात विकत, तर ते कवर्स विकत घेऊन ते पास त्या कव्हरमध्ये ठेवा, जेणेकरून तो पास खराब होणार नाही. कारण जेव्हा TC येऊन चेक करणार ना तेव्हा त्याच्यावरचे जे पण काही प्रिंटेड आहे ते सगळं निघून गेलं तर तो पास काहीच कामाचा नाही आणि आपल्याला उगाचच फाईन भरावी लागेल. नाहीतर मग ते कवर घ्यायचं नसेल तर घरातली एक छानशी जाडसर अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे जी ट्रान्सपरंट असेल, तर त्याच्यामध्ये तो पास ठेवायचा आहे, जेणेकरून तो पास खराब होणार नाही. त्याच्यानंतर आता जसं मी म्हटलं की पास आपण ऑनलाईन काढू शकतो, जसं मोबाईलमध्ये ॲप असतं, तर तो जो पण काही ॲप आहे तो दाखवण्यासाठी आपल्याला मोबाईल तर नीट असायला हवा. तर मोबाईलसाठी सुद्धा प्लास्टिक कवर्स येतात, तर तो मोबाईलसुद्धा आपण पावसाच्या पाण्यापासून त्याचं संरक्षण करण्यासाठी प्रॉपर त्या प्लास्टिक कव्हरमध्ये ठेवायचं आहे. आणि जर आपल्याला कव्हरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे नसतील तर घरात छानपैकी ट्रान्सपरंट जर पिशवी असेल, पॉलिथिन बॅग असेल तर त्याच्यामध्ये तो मोबाईल आपण ठेवायचा आहे. पण त्याच्यामध्ये पाणी जाऊ द्यायचं नाही आहे, कारण खूप महागातले मोबाईल्स आपल्याकडे असतात आणि मग त्याच्यामध्ये जर पावसाचं पाणी गेलं तर त्याच्यामध्ये बिघाड होतो, म्हणजे मोबाईल बिघडतो. तर अशा वेळी आपण आपल्या जे पण काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपण प्लास्टिकच्या बॅगमध्ये, पॉलिथिन बॅगमध्ये कव्हर करून ठेवायच्या आहे, जेणेकरून पावसाच्या पाण्यामुळे त्याला हानी पोहोचणार नाही. जसं मी मगाशी सांगितलं की छत्री आहे ती सुद्धा आपण प्लास्टिक कव्हरमध्ये ठेवायची, कारण कधी कधी काय होतं की पावसाचं पाणी नाही पण छत्रीच्या पाण्यामुळे सुद्धा आपल्या पर्समध्ये असलेले डॉक्युमेंट्स भिजू शकतात किंवा पास भिजू शकतो, आपला मोबाईलसुद्धा म्हणजे भिजू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाऊन तो खराब होऊ शकतो. तर त्यामुळे अशा गोष्टींची आपण नक्कीच काळजी घ्यायची आहे. तर त्याचप्रमाणे आपण अजून एक गॅजेट वापरतो ते म्हणजे रिस्ट वॉच. तर रिस्ट वॉचमध्ये पण ना आपण जर वॉटरप्रूफ किंवा ब्रँडेड रिस्ट वॉच वापरलं ना तर ते खराब होत नाही. पण काय होतं ना, पावसामध्ये गर्दीसुद्धा वाढते, धक्काबुक्की वाढते, आपल्या हातात पटकन जो ट्रेनच्या डब्याचा जो रॉड आहे तो येत नाही. मग अशा वेळी आपलं घड्याळसुद्धा त्या रॉडला आपटून ते फुटू शकतं. तर अशा वेळेस काय करायचं ना, आपल्या घड्याळाला ना छानपैकी रुमालाची अशी जाडसर घडी घालायची आणि तो रुमाल आहे ना त्या रिस्ट वॉचला बांधून ठेवायचा, जेणेकरून आपल्या रिस्ट वॉचची आपण काळजी घ्यायची आहे, त्याचं संरक्षण करायचं आहे. अदरवाईज जे रिस्ट वॉच आहे ते बॅगमध्ये सुद्धा प्लास्टिकच्या बॅगमध्ये, पॉलिथिन बॅगमध्ये आपण व्यवस्थित कव्हर करून पर्समध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या वस्तूंची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीतच आहे की मुंबईचा पाऊस हा कधीतरी रिमझिम पडतो तर कधीतरी मुसळधार पडतो, म्हणजे अगदी इतका पडतो ना की अगदी नकोसं होतं.
तर अशा
त्यावेळी काय होतं की आपण जर घरातून ऑफिसमध्ये जात असू ना तर आपण अर्धे अधिक भिजून जातो आणि मग अशा भिजलेल्या अवस्थेमध्ये आपण ऑफिसमध्ये AC मध्ये बसणं म्हणजे अगदी आपण म्हणतो ना आजाराला आमंत्रण देण्यासारखं आहे. त्यामुळे मग अशा वेळी ना आपण एक ड्रेसची जोडी, आपल्याला जे पण काही घालणं शक्य असेल, जिथे अलाउड असेल प्रत्येक ऑफिसमध्ये, तर अशी एक ड्रेसची जोडी आपण आपल्याबरोबर कॅरी करायची आहे आणि ती वन टाइम कॅरी करायची आहे आणि ती ऑफिसमध्येच ठेवायची आहे. कारण जर आपण रोज कॅरी केली ना तर कदाचित पावसाच्या पाण्याने तो ड्रेससुद्धा भिजून जाण्याची शक्यता असू शकते किंवा तो ड्रेस वातावरणामुळे थोडासा दमट होतो. त्यामुळे वन टाइम जेव्हा आपल्याला वाटतंय की कमी पाऊस आहे, जास्त पाऊस नाहीये, अशा वेळी तो ड्रेस आपण आपल्या ऑफिसमध्ये नेऊन एका व्यवस्थित ड्रॉवरमध्ये किंवा बॉक्समध्ये, कप्प्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपण खूप भिजले असू ना तेव्हा आपण तो चेंज करून व्यवस्थित कोरडा ड्रेस घालून ऑफिसमध्ये AC मध्ये कामाला बसू शकतो. तर त्याच्यानंतर ना बऱ्याच वेळा एक हास्यास्पद गोष्ट आहे की जेव्हा आपण ट्रेनमध्ये बसतो ना तेव्हा जे कोणी रोज ट्रॅव्हल करतात त्यांना माहीतच असेल की आपण ट्रेनमध्ये चढलो की आधी सीट विचारतो की कोण कुठे उतरणार आहे, कुठे उतरणार आहे, मग ती सीट आपण घेतो. पण पावसाच्या दिवसात असं दिसतं ना की बऱ्याचशा सीट ना रिकाम्या असतात आणि स्पेशली ना आपल्याला काय पाहिजे असतं की आपण जर फोर्थला बसलो असू आणि जर कोणी उठलं तर आपण शिफ्ट होतो आणि असं करत करत आपल्याला कधी विंडो सीट मिळणार आहे ना याची आपण वाट बघत असतो. पण पावसाळ्यात काय होतं, बऱ्याच वेळा ना आपण विंडो सीटला बसत नाही कारण विंडोमधून सगळा पाऊस येतो. तर अशा वेळी ना विंडोमधून जो पाऊस येतो ना त्याच्यामुळे त्या सीट, विंडोच्या बाजूच्या सीट असतात त्या म्हणजे त्या सीटवर पाणी पडतं, त्या भिजलेल्या असतात. आणि अशा वेळी जेव्हा कोणी ट्रेनमध्ये चढतं तेव्हा एक दोन सीटची जागा सोडून ना ती व्यक्ती तिसऱ्या सीटवर बसलेली असते आणि मग त्या दोन सीटवर कोणीच बसत नाही, कारण तिथे पाणी म्हणजे पावसाचं पाणी आलेलं असतं. आणि अशा वेळी जर आपण जीन्स घातली असेल तरच आपण त्या सीटवर बसू शकतो, कारण जीन्स कशी पटकन भिजलेली दिसत नाही. मात्र ड्रेस घातला असेल ना तर आपण त्या सीटवर बसू शकत नाही, कारण आपला पूर्ण ड्रेस आहे तो सीटच्या इथे भिजलेला असतो. मग अशा वेळी काय करायचं की आपल्या पर्समध्ये ना एक असा जो खराब झालेला असतो ना असा नॅपकिन आपण कॅरी करायचा आहे आणि थोडासा जाडसर नॅपकिन आपण कॅरी करायचा आहे, जेणेकरून आहे ना अशी जर सीट असेल ना तर आपल्याला मस्त पावसामध्ये विंडो सीट मिळेल किंवा विंडोच्या बाजूची सीट सुद्धा काही जण रिकामी ठेवतात, कारण पाणी अगदी 2 सीटपर्यंत उडालेलं असतं. तर अशा वेळी ती छानपैकी सीट पुसून घ्यायची आणि आपण छान बसायचं. आणि तो जो नॅपकिन आहे ना त्याच्यासाठी पण एक कॅरी बॅग आपण कॅरी करायची आहे, कारण पुसल्यानंतर तो ओला होणार, मग तो पुन्हा ओला जो झालेला नॅपकिन आहे तो पुन्हा तसाच पर्समध्ये आपण भरायचा नाही. आणि आपण लोकल ट्रेनची सीट पुसलेली असते तर त्याच्यात बरेचसे जम्प्स असू शकतात, तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी सेपरेट कॅरी बॅग आपण ठेवायची आहे. आणि अशा वेळी ना आपण ती ओली सीट पुसून त्या सीटवर बसण्याचं समाधान मानायचं आहे की असं कोणीच करत नाही. आणि प्रत्येक वेळी मी ही गोष्ट करते की नॅपकिन घेऊन जाते, जेणेकरून काय होतं ना बाकी कोणी बसत नाही ती ओली सीट असल्यामुळे. काही जण जीन्स घातले असेल तर बसतात किंवा छत्रीने वगैरे पुसतात, पण कधी कधी आपली छत्री सुद्धा ओली असते, मग त्याच्याने सुद्धा पुसू शकत नाही. मग अशा वेळी कोरडा नॅपकिन जर आपल्याकडे असेल ना तर छानपैकी सीट पुसायची, बसायचं आणि मस्त सीटवर बसण्याचा जो आनंद आहे तो आपण घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एक छानसा अगदी खराब झालेला नॅपकिन आपण जरी कॅरी केला तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर एक चांगला नॅपकिन आपण कॅरी करायचा आहे, कारण काय होतं ना अगदी थोडाफार जरी पाऊस पडला ना तरी आपल्या हातावर पूर्ण पाऊस पडतो. जरी आपण छत्री घेतलेली असू किंवा आपण विंगशीटर घातलेलं असू तर अशा वेळी ना आपले पाय भिजलेले असतात, थोडेसे बाजूला हात भिजलेले असतात. तर अशा वेळी आपण ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपले कपडे भिजलेले नसतात, पण आपण प्रॉपर त्या कोरड्या नॅपकिनने ना आपले हात पाय व्यवस्थित चेहरा आपण ना कोरडा करू शकतो. अशासाठी आपल्याकडे एक कोरडा नॅपकिन असायला पाहिजे आणि तो स्वच्छ असला पाहिजे, जेणेकरून आपण आपला चेहरा आपले हात त्याच्यातने पुसू शकतो. तर तो सुद्धा नॅपकिन कॅरी करण्यासाठी आपल्याला एक कॅरी बॅग कॅरी करायची आहे, जेणेकरून तो चेहरा पुसल्यानंतर तो नॅपकिन ओला होतो. आणि जर आपल्याला जर कॅरी बॅग यूज करायची नसेल तर आपण ऑफिसमध्ये कुठे जागा असेल अशा ठिकाणी तो नॅपकिन सुकत घालायचा आहे आणि ऑफिसमधून निघताना म्हणजे घरी येताना तो नॅपकिन आवर्जून घडी घालून आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तर मंडळी तुम्ही म्हणाल किती प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत, तर आत्ताचं जे पण काही मी गेले 1-2 वर्ष जे ऑब्झर्व करते आहे ना की त्याच्यामुळे काही काही पंचायत होऊ शकते आणि असं वाटतं अरे आपल्याकडे एक नॅपकिन पाहिजे होता, किंवा सीट बसताना असं वाटतं अरे सीट आहे पण आपण बसू शकत नाही. तर हे जे मी काही एक्सपिरियन्स घेतलेला आहे ना ते मंडळी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर आत्तापर्यंतचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला खरंच धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, ही माहिती तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की तुम्ही शेअर करा, सुद्धा कळेल की आता पाऊस जवळ आलेला आहे आणि आपल्याला काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पुढच्या पॉईंटकडे वळूयात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ना, पाऊस पडायला लागला ना की काय होतं, वातावरण दमट होतं आणि एक ना कुबटचा स्मेल वातावरणात निर्माण व्हायला लागतो, आपल्या कपड्यांना यायला लागतो. तर अशा वेळी ना आपण काय करायचं, तर एक पॉकेट परफ्यूम असतो तो कॅरी करायचा आहे. जर आपण गर्दीमध्ये असू, जसं ट्रेनमध्ये असू किंवा कोणत्याही गर्दीच्या ठिकाणी आपल्याला असं वाटत असेल की कुठेतरी कुबट वास येतोय आणि मग त्याचा ना आपल्याला त्रास व्हायला लागतो, तर अशा वेळी ना आपण तो जो परफ्यूम आहे तो लगेच पर्समधून काढायचा, थोडासा स्प्रे करायचा, थोडासा बाहेर पण स्प्रे करायचा, इतरांना पण छान वाटेल, आपल्याला पण छान वाटेल आणि जो हलकासा कुबट स्मेल येतो ना तो सुद्धा निघून जाईल आणि आपल्याला एक फ्रेशनेस येईल. तर हा पॉकेट परफ्यूम ना नक्की कॅरी करायचा आहे आणि हा कॅरी करायला विसरायचा नाहीये. तर last but not the least म्हणजे हा आता आपला आहे शेवटचा पॉईंट, तो म्हणजे पावसाळ्यामध्ये ना आपल्याला काय होतं की आपण भिजतो, वातावरण जे असतं ते दमट असतं, त्याच्यामुळे आपल्याला सर्दी खोकला होतो. तर त्याच्यामुळे आपल्याकडे जर आयसोलेटेड बॉटल असेल ना तर त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी आपण घेऊन जायचं आहे, जेणेकरून आपल्याला थोडासा थंडावा जाणवला तर ऑफिसमध्ये जाऊन किंवा अगदी ट्रेनमध्ये सुद्धा आपण ते कोमट पाणी पिऊ शकतो, ज्याच्यामुळे आपलं शरीर वॉर्म राहायला मदत होते. म्हणजे आपलं शरीर थोडंसं उबदार राहतं. त्यामुळे काय होतं की बाहेरचं जे पण काही दमट वातावरण आहे, थंड वातावरण आहे, त्याचा आपल्या शरीराला इफेक्ट होत नाही. आणि त्याचप्रमाणे जर आपल्याकडे छोटी काचेची बॉटल असेल तर त्या काचेच्या बॉटलमध्ये आपण काढा जो असतो ना तो कॅरी करायचा आहे की कुठेतरी आपल्याला थोडंसं सर्दीसारखं वाटलं तर आपण ऑफिसमध्ये सुद्धा किंवा अगदी चालता बोलता तो काढा आपण पाणी पितो त्याच्यासारखा पिऊ शकतो. तर असं प्रत्येक टप्प्याटप्प्याला आपल्याला आपली काळजी घ्यायची आहे, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये किंवा ऑफिसेसमध्ये सुट्टी मिळणं किती डिफिकल्ट आहे. सुट्ट्या सँक्शन होत नाहीत आणि अशा जर सुट्ट्या आपल्या वाया गेल्या तर पुढे आपले सगळे मराठी सण येणार आहेत, जसं गणपती आहे, दिवाळी आहे, मग अशा वेळेला या सुट्ट्या आपल्याला कमी पडतात. तर त्याच्यामुळे या सुट्ट्या होऊ नयेत म्हणून आपण आपली पावसाळा तर आता आलेला आहे आणि भरपूर पाऊस पडला की आपण आपली काय काय काळजी घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असा हा येणारा पाऊस आपण एन्जॉय पण करूयात आणि एन्जॉय करण्याबरोबरच आपण आपली काळजी सुद्धा घेऊयात. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.